पुण्यात शिक्षण उपनिरीक्षक रावसाहेब मिरगणेला 1 लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले आणि त्यामागचं सत्य आणखीनच वेदनादायी आहे. सोलापूर जिल्ह्यामधील एका शिक्षकाला त्याचा शालार्थ ID मिळवून देण्यासाठी त्यानं तब्बल 1 लाखाची लाच मागितलेली होती. सरकारी नोकरीमध्ये असलेल्या या शिक्षकासाठी एवढी मोठी रक्कम जमवणं अशक्य होतं. या शिक्षकानं घरातील दागदागिने गहाण ठेवले, नातेवाईकांकडून उसने पैसे सुद्धा घेतले होते आणि शिक्षकानं धाडस करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला. या विभागानं Pune योजना आखली आणि पुण्यामध्ये आज शिक्षण उपनिरीक्षक रावसाहेब मिरगणे याला लाच घेताना जेरबंद केलं. अधिकृत पंचनाम्यामध्ये मिरगणे यांच्या ताब्यातून 1 लाखाची रक्कम जप्त करण्यात आली आहे.
त्यावेळेला मिरगणे साहेब हेच सगळे करता करता ते सगळ्या ह्याच्यामध्ये तेच आहेत सगळे. आणि त्यांच्याकडे भेटल्यानंतर मग 3 तारखेला साहेबांनी डायरेक्ट सही केली 3/11ला, 4/11ला मी भेटलो. 4/11ला भेटल्यानंतर त्या दिवसापासून ते आज अखेर मी पाठपुरावा करत होतो. 21 तारखेला मला त्यांनी पैशाची मागणी केली की बाकीच्या सगळ्यांनी पैसे 1-1 लाख रुपये दिलेत आणि कोणाकोणाचे आम्ही कसं कसं केलं हे त्यांनी सांगितलं. आणि म्हणजे तुम्ही पण 1 लाख रुपये आणा. साहेब म्हणलं माझ्याकडे 1 लाख रुपये काय जुडणार नाही, तरी बी मी प्रयत्न करतो आणि येतो. म्हणजे ठीक आहे, म्हणजे तुम्ही या. मग मी <clears throat> आता 25 तारखेला काल मी आलो. आल्यानंतर सांगितलं की साहेब म्हटलं तुम्ही सांगितल्या पद्धतीनं मी आलोय म्हटले. तर म्हटले सगळं आणलंय का? ठीक आहे साहेब म्हटलं मी आणलंय म्हटलं. आणि मी गावातनं येताना प्रत्येकांच्याकडून मी 10, 20, 25, 5 कोणाकडनं असं सगळ्या पाहुण्या पंचाकडनं मी गोळा केले.